तर राम राम मंडळी, म्हटलं इकडे गर्दी करायला जमले. तर फक्त बोललं की साप आले साप, बघू ते कोणता साप येतो. तर बघितलं नानाडा, म्हटलं ह्यो काय करतो, ह्यो गरीब साप बिनविषारी.
नाही.
सगळी बोलत त्याला मारून टाका मारून टाका. म्हटलं मारा बिराचं काय नाही, याला मी आता जाऊन धरतो
बिनविषारी.
अरे ना.
आणि कुठं लय लांब जाऊन सोडतो. मग चला गेलो धरायला. तो पण लय पिसाला होता, बेरू धरला होता त्यांनी, माझ्या अंगावर धावून आला, धरली त्याची शेपटी. म्हटलं चल आता याला निघतो घेऊन. हा सगळ्यांना सांगितलं महाराजांनी सारखं साप हे काही इशारे नसतात.
सोडतो, महाराज गरज नाही. सोडतो मागे.
मग गेलो सोराला तिकडं, दिला खाली तिकडं सोडून लांब, कारण की लहान पोरं खेळत असतात ना, म्हणून डोक्याला ताप नको. दिला तिकडं सोडून खालच्या बाजूला. चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, take care.
Okay.
Okay.
महाराजांनी साप आला का रे? साप आपल्याला चावत नाही लगेच.